नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आपणा सगळ्यांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा. स्वातंत्र्याचा हा 78वा वर्धापन दिन आहे आणि 79वा स्वातंत्र्य दिन आहे. ह्या थोडासा फरक लक्षात घ्या, बऱ्याच ठिकाणी लिहिण्यामध्ये गल्लत होते. 15 ऑगस्ट 1947ला पहिल्यांदा लाल किल्ल्यावरती स्वतंत्र भारताचा तिरंगा ध्वज फडकवला गेला, त्याच्यामुळे तो पहिला स्वातंत्र्य दिन ठरतो. पण त्याच्या एक वर्षानंतर म्हणजे 15 ऑगस्ट 1948ला जेव्हा फडकवला गेला तेव्हा तो पहिला वर्धापन दिन ठरतो. त्याच्यामुळे आज 78 वर्ष पूर्ण झालेत म्हणून 78वा वर्धापन दिन आहे आणि प्रत्यक्ष 79वा स्वातंत्र्य दिन आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये असं काय घडलं हो मला सांगा. 14 ऑगस्ट 1947 आणि 15 ऑगस्ट 1947मध्ये फरक काय आहे? नुसता झेंडा चढवला गेला, आपल्या पंतप्रधानांनी झेंडा चढवला लाल किल्ल्याच्या त्या ह्याच्यावरती, इतकं म्हणजे सोपी गोष्ट नाही ती. आधी काय होतं आणि नंतर काय होतं, आणि केवळ भारतच नव्हे, साधारणतः 1950च्या दरम्यान दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या नंतर जगभरातले देश स्वतंत्र झाले. त्याच्यामुळे एक वेगळं वारं, नवी पहाट जिकडे तिकडे उगवली, असा तो संदर्भ आहे 1950च्या दरम्यानचा. आपण 1947 आहे, बाकीचे काही देश आहेत. म्हणजे पहिला मुद्दा एक सरळ साधा लक्षात घ्या. मी जेव्हा स्वातंत्र्याचा अर्थ नवा जाणून घ्यायला हवा असं जेव्हा म्हणतो आहे, त्याच्यामध्ये हे नवं काय आहे, वेगळं काय आहे? आधी राजेशाही होती, बऱ्याच राजवटी खूप चांगल्या होत्या, काही क्रूर राजे होते, काही चांगले राजे होते. हे सगळं जरी असलं, चांगला असो किंवा वाईट असो, राजाचाच पोरगा सत्तेवरती यायचा, संस्थानिकाचाच मुलगा संस्थानाधिपती व्हायचा. हे जे सगळं आपल्याकडचं वातावरण होतं ते बदलून लोकांनी नियुक्त केलेले प्रतिनिधींच्या हाती त्यांच्यामध्ये सत्ता आली. हा जो फरक आहे, म्हणजे पहिला फरक काय म्हणता येईल तुम्हाला, की सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये सत्ता आली म्हणून प्रजासत्ताक असा जो शब्द आहे, म्हणजे नंतर 26 जानेवारीला प्रत्यक्ष संविधान लागू, घटना लागू झाल्याच्या नंतर हा जो फरक आहे, नुसता झेंडा चढवला असं नाही. आधी राजेशाही होती, त्याच्यानंतर लोकशाही प्रस्थापित झाली आणि आपणच नाही, आपल्याबरोबर जगातले पण बहुतांश देशामध्ये विविध स्वरूपामध्ये, अगदी इतक्याच निखळपणे आली असं नाही, काही ठिकाणचं स्वरूप वेगळं आहे, पण जगाचं स्वरूप बदललं. जुने संदर्भ होते, फ्रेंच राज्यक्रांतीतून आधुनिक मूल्य कशी आली, आपल्याकडेही भगवान गौतम बुद्धांच्या काळात शाक्य संघाच्या मध्ये कशा पद्धतीची लोकशाही होती ह्याचे पण संदर्भ बाबासाहेबांनी दिलेले आहे. पण हे सगळं पूर्णतः आजच्या ज्या संदर्भामध्ये आपण लोकशाही म्हणतो तशी नव्हती. म्हणून 15 ऑगस्ट 1947ला लोकांच्या हातामध्ये प्रत्यक्ष कारभार आला. मग त्याच्यामध्ये घटना आली, घटना लागू झाली, पहिल्या निवडणुका झाल्या, निवडणुका सातत्यानं होत राहिल्या, लोकांनी कोणाला निवडून द्यायचं किंवा कोणाचा पराभव करायचा. आणि लोकशाहीमधलं सगळ्यात बलस्थान काय असतं माहिती आहे का? त्याच्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या दूर करायला पुन्हा जागा लोकशाहीमध्येच असते. त्याची हत्यारं पुन्हा लोकशाहीमध्येच दिलेली असतात, त्याची साधनं दुरुस्तीची पण लोकशाहीमध्येच दिलेली असतात. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये चुका होतात, माणसं चुकतात, व्यक्ती चुकतात, काही नियम चुकलेले असतात, आपण ते सगळं बदलतो आणि परत एकदा पुढे जात राहतो. दुसरा जो मला मुद्दा त्या निमित्तानं मांडायचा आहे, 15 ऑगस्टच्या निमित्तानं नवीन जी व्यवस्था आली 1990च्या नंतर फार मोठ्या प्रमाणावर जागतिक व्यापाराच्या बाबतीमधल्या अडचणी कमी होऊन जागतिक व्यापार जास्त मोठ्या प्रमाणात व्हायला लागला. डंकेल प्रस्ताव किंवा गॅट करार आपण ज्याला म्हणतो, General Agreement on Trade and Tariff. त्याच्यानंतर जगभरामध्ये ह्या ज्या सगळ्या अडथळ्याच्या भिंती होत्या त्या कमी झाल्या, पडल्या नाही पूर्णपणे, पूर्णपणे गेल्या नाहीत, पण एका देशातून दुसऱ्या देशामध्ये व्यापार जास्त चांगल्या पद्धतीनं व्हावा ह्याची आधीपेक्षा आता सुसह्य स्थिती अशी तयार झाली. साधारणतः 1900 म्हणजे 2000 नंतर IT क्रांती जी झाली आणि त्याच्यामुळे अजून एक फरक पडला की देशादेशातल्या भिंती कोसळायला लागल्या. हे तंत्रज्ञान असं निघालं की जसं भारतातल्या माणसाशी तुम्ही संपर्क साधताय आणि त्याच वेळी त्या क्षणी अमेरिकेतल्या, जर्मनीतल्या, ऑस्ट्रेलियातल्या, जपानमधल्याही माणसाशी संपर्क साधता. म्हणजे ही जी IT क्रांती झाली की तुम्ही क्षणात दुसऱ्याशी संपर्क साधू शकता, जगभराचे नागरिक एकमेकांच्या संपर्कामध्ये येऊ शकतात, हे IT सिद्ध झालं. 1990ला जागतिक व्यापारामुळे सगळे रस्ते खुले झाले होते, म्हणजे बऱ्यापैकी मोकळे झाले होते. तंत्रज्ञान स्वातंत्र्याची पहाट जगभराच्या पातळीवरती झालेली होती. त्याचा एक फायदा 2000 नंतरच्या आलेल्या IT क्रांतीमध्ये तुम्हाला दिसतो की तुमचा संपर्क वाढला, जग अजून एकमेकांच्या जवळ आलं. आणि तिसरा जो टप्पा मी तुम्हाला सांगतोय 2010 नंतरचा सोशल मीडिया, 1990, 2000 आणि 2010 सोशल मीडिया फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाल्याच्या नंतर आता म्हणजे एक साधं फेसबुक, त्याच्यावरती मी माझ्या पातळीवरती ज्या ज्या देशांमध्ये ह्याचं ॲक्सेस ओपन आहे त्या त्या देशातल्या कोणालाही मित्र करून घेऊ शकतो, प्रोव्हायडेड that त्याच्या आणि माझ्या तारा जुळल्या पाहिजे. म्हणजे कोणी अब्युजिव्ह कंटेंट किंवा अतिशय घाणेरडं, वाईट, अश्लील असं काही टाकणार नसेल तर तेवढं वगळून माझ्याशी आवडीची जुळणाऱ्या जे जे लोक आहेत त्या सगळ्यांशी मला संपर्क साधणं सोशल मीडियाद्वारे शक्य झालं. आता तुम्ही लक्षात घ्या, मी जो स्वातंत्र्याचा अर्थ नवा म्हणतोय ते फक्त आपल्यापुरतं नाही आहे, भारतीयांपुरता विषय नाही आहे. काही संरक्षण विषयक जर उपाययोजना जर बाजूला ठेवल्या दोन देशांमधल्या, ह्याच्यानंतर प्रत्येक देशातला नागरिक दुसऱ्या देशाच्या नागरिकाशी संपर्क साधण्यासाठी त्याला जी मोकळीक मिळाली ती आत्ता मिळालेली जास्त करून. हा एक त्याचा नवा अर्थ आहे. तंत्रज्ञान आता एका ठिकाणी बांधून ठेवता येत नाही.
कुठलंही तंत्रज्ञान कुठल्याही देशामध्ये उपलब्ध झाल्याच्यानंतर काही अतिशय कमी वेळात ते जगभरामध्ये पसरायला लागलेलं आहे. आधी असं नसायचं. अगदी जुन्या काळात 1990च्या आधीसुद्धा, म्हणजे गॅट कराराच्या आधी, एका देशातून दुसऱ्या देशामध्ये तंत्रज्ञान जाणे, व्यापार वाढणे या गोष्टी फार कमी असायच्या. त्याच्यामध्ये वाढ झाली. आज फार मोठ्या प्रमाणामध्ये मला दुसऱ्या देशातल्या व्यक्तीशी संपर्क साधणे, त्यातल्या तंत्रज्ञानाचा मी फायदा घेणे, आमच्याकडच्या त्या तंत्रज्ञानावर काम करणाऱ्या लोकांनी तिकडे जाऊन सर्व्हिसेस देणे, सेवा देणे, त्याचा फायदा त्यांना होणे आणि ह्याचा फायदा एकूणच जगाला होणे. म्हणजे आधी असं होतं की जे काही तंत्रज्ञानाचा फायदा झाला तर तो त्या देशापुरता मर्यादित असायचा. आता मात्र सगळी परिस्थिती बदलली आणि कुठल्याही तंत्रज्ञानाचा फायदा UPIमध्ये सगळ्यात जास्त चांगले ट्रान्झॅक्शन्स भारतानं करून दाखवलेले आहेत. आणि हे जे मॉडेल आम्ही उभं केलेलं आहे ह्याचा आता सगळ्यांना फायदा होत चाललेला आहे. त्याच्यामुळं हा पण एक वेगळा विचार स्वातंत्र्याच्या ह्या पवित्र आणि मंगल दिनाच्या निमित्तानं आपण केला पाहिजे. आणि आपणच का केला पाहिजे, तर सगळ्यात मोठी लोकशाही आपण आहोत. 140 कोटीचा देश आहे, जवळपास 70-72 कोटी लोक मतदान करतात आणि इतक्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे संख्या तर ती 100 पर्यंत नोंदवलेली, पण त्याच्यामध्ये मतदानाचं 65-60 म्हणजे एक साधारणतः 70 एक कोटी लोक मतदान करतात. एवढ्या मोठ्या प्रमाणामधली ही सगळी ॲक्टिव्हिटी जेव्हा आपण ऑनलाईन किंवा नवीन तंत्रज्ञान वापरून किंवा EVM सारखे मशीन्स वापरून असंख्य गोष्टींनी करून दाखवलेली आहे. त्याच्यामुळे आपण पण जगासमोर एक अजेंडा नेऊन ठेवलेला आहे, पायंडा पाडलेला आहे, एक चांगलं मॉडेल उभं केलेलं आहे जगाच्या समोर. त्यावरची उसंतवाणी. सण तिरंग्याचा ओवी त्याची आज मनोमनी साज चढलेला. सण तिरंग्याचा सजे लाल किल्ला छातीवर बिल्ला आनंदाचा. सण तिरंग्याचा तोफांची सलामी दुःखाची निलामी भूमातेच्या. सण तिरंग्याचा गाऊ राष्ट्रगान देशाची ग शान जगामध्ये. सण तिरंग्याचा दसरा दिवाळी देशाच्या ग भाळी भाग्यरेषा. सण तिरंग्याचा सांडले ग रक्त राखले हे तख्त प्राणपणे. सण तिरंग्याचा भारत मातेचा दिवस सुखाचा कांत म्हणे, दिवस सुखाचा कांत म्हणे. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपला स्वातंत्र्य दिन आहे. तर तो आपल्या पूर्वजांनी जी संकल्पना मांडलेली की आता विश्वात्मके देवे, संपूर्ण विश्वाचं पसायदान माऊलींनी मागितले, आपल्या प्रदेशापुरतं, आपल्या राज्यापुरतं, आपल्या गावापुरतं, आपल्या गल्लीपुरतं, आपल्या कुटुंबापुरतं नाही मागितलं. आणि आधी आधी संस्कृत सुभाषितामधली ती जी ओळ आहे, अयम निजाहा परोवेती गणना लघुचेतसाम उदारचरितानाम तू वसुधैव कुटुंबकम, वसुधा इव कुटुंबकम, संपूर्ण पृथ्वी हेच आपलं कुटुंब आहे. त्याच्यामुळे संपूर्ण जगाला जी आधुनिक स्वातंत्र्याचं मूल्य फ्रेंच राज्यकर्त्यातून मिळालं असं आपण म्हणतो, आधुनिक लोकशाहीचं मूल्य, आधुनिक व्यवस्थेचं मूल्य म्हणतो, त्याला कुटुंब असा शब्द देऊन फार सुंदर आणि वेगळा आयाम आपण आधीपासूनच जोडून ठेवलेला होता, किंवा ही आपली उदारमतवादी चौकट आधीपासूनच राहिलेली. आपण ह्या नवीन काळात आपल्या पूर्वजांनी हा जो वसा आपल्याला दिलेला आहे की सगळ्यांना एक कुटुंब मानायचा आणि आधुनिक जी स्वतंत्रतेचं मूल्य आहे त्याला तो जोडूयात आणि त्यांना संपूर्ण जग म्हणजे एक अतिशय विशाल सुंदर असं कुटुंब म्हणून कसं विकसित होऊ शकेल याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. परत एकदा तुम्हा सगळ्यांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.